Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लहान मुलांना सर्वात जास्त आवडणारा पदार्थ तो आहे डोनट. तोही चॉकलेटमध्ये जर डिप केलेला असेल तर मुले खूप आवडीने खातात. माझ्याकडे डोनट बनवायचं काम मी केलं, पण चॉकलेट मेल्ट करणं आणि त्यावरती थोडंसं गार्निशिंग करणं हे काम माझ्यासोबत घरातील लहान लहानांनी केलं. ज्यांना डोनट खायची खूप इच्छा असते किंवा खूप क्रेज असते त्यांना डोनट खायला खूप आवडतात. तर साधी सोपी सिंपल अशी डोनटची रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. खूप सोपी रेसिपी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम एवढा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास किंवा शंभर ग्रॅम एवढी पिठी साखर टाकलेली आहे. मी साखरेचे प्रमाण थोडंसं कमी ठेवलेले आहे. त्यानंतर थोडीशी बेकिंग पावडर टाकली आहे आणि थोडासा खाता सोडा टाकला आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला हलकेसे हलवून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये मी अगदी कोमट असं घरातलं जे दूध असतं आपलं ते दूध टाकलेलं आहे. अगदी नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, बाकी याच्यामध्ये मी काही ॲड केलं नाही. आता दूध घातल्यानंतर आपल्याला याला मस्त असं एकदा हलक्या हाताने किंवा त्याच चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ मळण्याची ही अतिशय सोपी अशी पद्धत आहे. जेवढं तुमच्याकडं म्हणजे जेवढं आपण दूध टाकतो ते दूध त्यामध्ये एकत्र होतं आणि असं करून करून आपलं पीठही हलकंसं असं मळलं जातं. नंतर या पिठाला आपल्याला हाताने थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट असं मळायचं नाही, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे. म्हणजे हे पीठ जे आहे ते फर्मेंट व्हायला किंवा सॉरी थोडंसं फुलायला मदत होते. आता पीठ हे छान मळून झालेलं आहे. याला अर्धा तासासाठी साईडला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी हे पीठ आता खोलून घेत आहे आणि यामध्ये एक बटरची जी वडी आहे ती टाकून घेत आहे घेत आहे. एक पूर्ण बटरची वडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि आता आपल्याला पीठ जे आहे ते खूप छान जितकं आपल्याला मस्त असं मळता येईल तितकं छान मस्त असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी पीठ मळायला थोडासा त्रास होतो, पण असं केल्याने पीठ जे आहे ते खूप मऊसूत आणि खूप छान असं होतं. तर साधारणपणे आठ ते दहा मिनिट करून आपल्याला हे पीठ असं छान असं मळून घ्यायचं आहे. एकदा हे पीठ छान असं तोडून तोडून मळून घ्यायचं आहे. तोडून तोडून मळून घेतलं की मग यामध्ये जे बटर आहे ते खूप छान असं ॲब्झॉर्ब होतं. प्रत्येक कणाकणाला बटर जे आहे ते लागलं जातं आणि ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला हे पीठ मळताना कमीत कमी पाच ते सहा वेळा तरी करायची आहे आणि परत उंडा बनवायचा आहे, परत तो खोलायचा आहे आणि परत बनवायचा आहे. असं करून करून मी साधारणपणे पाच ते सहा वेळा ही प्रोसेस केलेली आहे. आपण जेवढ्या जास्त वेळा ही प्रोसेस करू तेवढा तेवढी जास्त हे पीठ जे आहे ना ते खूप सॉफ्ट असं व्हायला सुरुवात होते.
आता इथे खूप छान सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. त्याचे छान छान मस्त असे गोळे बनवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. खूप सॉफ्ट असे हे गोळे तयार होतात. तर या ठिकाणी मी सात ते आठ एवढे गोळे बनवून घेतले आहेत. आकार थोडासा मिडियमच ठेवायचा आहे आणि या गोळ्यांना आपल्याला पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला डोनट तयार करायला घ्यायचा आहे. पीठ तर आपलं छान मस्त झालेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि मस्त असे डोनट बनवून घ्यायचे आहेत. डोनट बनवायला खूप सोपं राहतं. लेकरांना डोनट खायची एवढी घाई झाली होती की तो शूटही त्यांनी मला, मी त्यांच्या गोंधळात तो शूट घेणं विसरूनच गेले. गोळे तर आपण बनवून ठेवलेच होते, मध्येच त्याला फक्त एका झाकणाने थोडंसं कट करून घेतलं आणि हे डोनटचे गोळे जे होते जसे जसे होते तसेच मी तेलामध्ये टाकून घेतले. आता एक एक बॅच करून आपल्याला याला सर्व असं मंद गॅसवरती मस्त परतून घ्यायचं आहे. हे डोनट खायला खूप भारी, खूप मस्त असे वाटतात. बालुशाही आपण याचप्रमाणे बनवू शकतो, पण त्याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे आणि याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर पण हे खूप छान असे फुलतात, मस्त असे होतात. एक बॅच आपल्याला फ्राय करून घेण्यासाठी दहा मिनिटाचा तरी वेळ लागतो. एवढं याला आपल्याला स्लो स्लो फ्लेमवर मस्त असं तळून घ्यायचं आहे. फ्लेम खूप हाय करायची नाही, म्हणजे ते आतूनही खूप छान असे मस्त मस्त असे ते शिजले जातात किंवा आतमध्ये ते कच्चे असे राहत नाहीत, खूप छान असे होतात. आपण जेवढं आपण पीठ छान मळू ना तेवढं, किंवा जेवढं आपण पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवू ना तेवढे हे जास्त फुलतात. म्हणजे यांचा जो आकार आहे ना तो थोडासा मोठा मोठा होतो, त्यालाच आमच्याकडे फुलणे असे म्हणतात. तर या ठिकाणी आता छान असे डोनट जे आहेत ते गोल्डन कलर डोनट आलेला आहे. गोल्डन कलर आला की आपल्याला डोनटला काढून घ्यायचा आहे आणि याच प्रकारे आपल्याला सेकंड बॅच जी आहे ना तीही छान अशी मस्त तळून घ्यायची आहे. तर सेकंड बॅचमध्ये मी साधारणपणे सहा तरी डोनट एका वेळेला टाकले होते आणि मस्त असे छान क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घेतले. तेही जेव्हा सोनेरी झाले तेव्हा मी त्यांना बाहेर काढून घेतले. काही डोनट मुलांनी असेच खाल्ले होते आणि काही जे डोनट होते ते मी त्यांना चॉकलेटमध्ये डीप करून दिले होते. चॉकलेटमध्ये डीप केलेले डोनट खायला खूप छान मस्त भारी टेस्टी असे लागतात. नॉर्मलीही ते खूप छानच लागतात. यामध्ये मी अंड वगैरे असं काहीही वापरलेलं नाही, जे आपलं नॉर्मल साहित्य आहे तेच असं वापरलेलं आहे. आणि वरून थोडंसं गार्निशिंग केलं आहे स्प्रिंकलने, तर ते खूप छान मस्त वाटत होतं. ही स्टेप करायला लहान मुलांना खूप खूप आवडते आणि खायला तर त्याहीपेक्षा जास्त आवडते. परत एकदा सांगते, अडीचशे ग्रॅम रवा घेतला होता, त्यामध्ये शंभर ग्रॅम पिठी साखर टाकली होती, एक चमचा खाता सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर एवढंच आपण टाकलं होतं. हे पीठ कोमट दूध टाकून मळून घेतलं. त्यानंतर त्याला एक ते दीड तास रेस्टसाठी ठेवलं. त्यानंतर परत यामध्ये आपण एक बटरची वडी टाकली आणि पीठ परत छान दहा मिनिटासाठी मळून मळून घेतलं. त्यानंतर परत अर्धा तास ठेवलं आणि अर्धा तासानंतर आपण डोनट बनवून घेतले किंवा डोनट बनवायला घेतले.
गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय लो ठेवून आपण हे डोनट जे आहेत ते छान असे वरून वरून गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घेतले. तुम्ही याप्रमाणे हे डोनट तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.